क्रांतिसिंह पवार पाटील युवा मंच आणि DDHR solution यांच्या संयुक्त विद्यमानं क्रांतिसिंह पवार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सडोली खालसा इथं झालेल्या रोजगार मेळाव्याला भोगावती परिसरातील युवक युवतींचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून 50हून अधिक विविध नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीसाठी 3000 अर्जीची नोंदणी करण्यात आली आहे. भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील म्हणाले, क्रांतिसिंह पवार पाटील यांनी ग्रामीण भागात रोजगार मेळावा घेऊन बेरोजगार युवकांना काम मिळवून देण्याची संधी मिळवून देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. दीप प्रज्वलन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. भोगावती साखर कारखान्याचे संचालक अक्षय पवार पाटील, ग्लोबल मोरिया कंपनीचे अशोक मोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. रोजगार मेळाव्यात TVS, Mahindra, Reliance, Menon and Menon, Lada Lakshmi, SBI, VI आदी नामवंत 50हून अधिक कंपन्यांचा या रोजगार मेळाव्यात समावेश होता. यावेळी भोगावती कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, संचालक केरबाभाऊ पाटील, दत्तात्रय पाटील, शिवाजी कारंडे, DI Patil, Raghunath Jadhav, Akshay Patil, माजी संचालक एकनाथ पाटील, बाबासाहेब देवकर, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडशिंगे, उपाध्यक्ष मोहन पाटील, संचालक प्रमोद पाटील, सुभाष पाटील, शेकापचे चिटणीस विष्णुपंत एकशिंगे, छत्रपती शाहू दूध संस्थेचे चेअरमन संजय डकरे, विविध कंपनीचे अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि शेकापचे कार्यकर्ते उपस्थित होते.